नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Diploma in Pharmacy D Pharm final इयरचे paper या ठिकाणी उद्यापासून सुरू होत आहेत. फर्स्ट इयर डी फार्मचे पेपर आहेत ते 15 तारखेपासून सुरू होत आहेत. शिवाय या ठिकाणी बऱ्याच युनिव्हर्सिटीचे जे काही सेमिस्टर एक्झाम आहेत बी फार्मच्या, त्या देखील या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. तर या exam point of view paper लिहित असताना तुम्ही कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, पेपरच्या अगोदर तुम्ही कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत आणि अभ्यासाच्या बाबतीत काही टिप्स आहेत, या अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लक्षात ठेवा, कुठल्याही पेपरचं रिव्हिजन किंवा कुठल्याही पूर्ण सिलॅबसचं रिव्हिजन हे एक दिवसात किंवा पेपरच्या आदल्या दिवशी होत नसतं. त्यामुळं अभ्यासाचं नियोजन हे तुम्ही खूप आधीपासून केलेलं असणं गरजेचं आहे. हां, पेपरच्या अगोदर तुम्ही काय करणं गरजेचं आहे, पूर्ण सिलॅबस किंवा जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते ओव्हरव्ह्यू करणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच पेपरमध्ये असं आढळून येतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत ते रिपीट हे होतच असतात. त्यामुळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन कशासाठी रिपीट पहा तुम्ही, की कुठला पार्ट कुठला पॉईंट महत्त्वाचा आहे ते पहा. बरेच विद्यार्थी असं करतात की त्यांना सवय असते की अभ्यास करताना फक्त क्वेश्चन आन्सर टाईप स्टडी करायचं. तर क्वेश्चन आन्सर टाईप स्टडी करू नका, सिलॅबसमधले पॉईंट कवर करा, तो मुद्दा समजून घ्या, मग त्याच्यावरती कसाही क्वेश्चन विचारला गेला तर ते तुम्हाला आन्सर लिहिता येईल. पण तुम्ही फक्त स्पेसिफिक क्वेश्चन आणि आन्सर केलं तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं सेम क्वेश्चन विचारला तर तुम्ही तिथं आन्सर तुम्हाला करता येत नाही. तर ह्या चुका टाळायच्या असतील तर पूर्ण सिलॅबसमधले सगळे पॉईंट आहेत ते ओव्हरलुक करा. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पूर्ण पेपर अटेम्प्ट करण्यासाठी ट्राय करा. कारण बऱ्याचदा असं होतं की अनेक विद्यार्थी काय करतात की एखादा क्वेश्चन त्यांना खूप चांगला परफेक्ट येत असतो आणि मग तो बऱ्याचदा 10 मार्कचा असेल किंवा मोठा लाँग आन्सर क्वेश्चन असतो आणि मग स्टुडंट काय करतात, त्या एका स्पेसिफिक क्वेश्चनलाच खूप टाईम घालवतात आणि मग पुढचा जो 4 मार्क्सचे किंवा बाकीचे जे क्वेश्चन असतात ते कवर होत नाहीत. तर अशा गोष्टी टाळायच्या असतील तर काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण पेपर कवर करण्यासाठी ट्राय करा. दुसरी गोष्ट, एखादा स्पेसिफिक क्वेश्चन ज्याचा तुम्हाला पूर्ण परफेक्ट आन्सर माहीत नाही आहे पण त्याचा तो जो पॉईंट आहे तो मुद्दा तुम्ही रीड केलेला आहे, तर तुम्ही ओन वर्डमध्ये जेवढं त्या क्वेश्चन रिलेटेड माहीत आहे ते लिहा. आणखीन एक चूक टाळायची आहे ती म्हणजे पेपर लिहित असताना जो काही क्वेश्चनचा सिक्वेन्स आहे तो ब्रेक करू नका. For example, question number 1 is MCQ, MCQ स्टार्टला लिहा आणि MCQचा सिक्वेन्स देखील 1 2 3 जसा आहे तसाच ठेवा. Then long answer question, short answer question जसं येतं आहे तो सिक्वेन्स ठेवा, तुम्ही सिक्वेन्स हा ब्रेक करू नका. बऱ्याचदा काय करतात विद्यार्थी, लॉंग आन्सर एक पहिला लिहितात, मग नंतर मधूनच त्यांना पुढचा कुठला तरी शॉर्ट आन्सर येत असतो तर तो लिहिण्यासाठी मध्येच ते सिक्वेन्स ब्रेक करतात. यामुळं काय होतं की ज्यावेळेस एक्झामिनर पेपर चेक करतो त्यावेळेस ज्यावेळेस मार्क्सची एंट्री करायची असते त्यामध्ये इश्यू होतो. त्यामुळं ती एक चूक टाळायची. क्वेश्चनचा सिक्वेन्स शक्यतो जसा आहे तसा ठेवा.
Then आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, ऑलरेडी तुम्हाला त्या ठिकाणी पेपरमध्ये समास दिलेला असतो क्वेश्चन नंबर आणि सब क्वेश्चन लिहिण्यासाठी. गरज असेल तर आणखीन एक समास पाडा त्या ठिकाणी. बट या ठिकाणी बरेच विद्यार्थी काय करतात, जे तुमचा उजव्या हाताची बाजू आहे, राईट हँड साईड जी आहे त्या बाजूला अजून एक्स्ट्रा स्पेस ठेवतात किंवा अजून एक्स्ट्रा एक समास आखतात. तर तो आखण्याची गरज नाही आहे, एक्स्ट्रा स्पेस उगीचच घालवण्याची गरज नाही आहे. ह्या लाईन एक्स्ट्रा आखण्यामध्ये टाईम घालवण्यापेक्षा जो काही तुम्ही आन्सर लिहिताय ना त्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट असतील ते अंडरलाईन करा. इथे एक पेपर बघू शकता, मी दाखवतो इथे. तर बघा, हँडरायटिंग अगदी असंच एकदम सुंदर आलं पाहिजे असं नाही आहे. हँडरायटिंगचा एक रूल आहे, तो म्हणजे ते रिडेबल असावं, समोरच्याला ते वाचता यावं. आणि जे काही आन्सर लिहितायत ते पॅराग्राफ टाईप न लिहिता महत्त्वाचे पॉईंट डॅश करून दाखवा. पुन्हा त्या आन्सरमध्ये महत्त्वाचे कीवर्ड असतील ते हायलाईट करा, म्हणजे त्याला खाली अंडरलाईन करून ते हायलाईट करा. ठीक आहे, जिथं जिथं पॉसिबल आहे तिथे तिथं डायग्रॅम काढून तो पॉईंट एक्सप्लेन करा. फॉर एक्झाम्पल, कोलॉजीमध्ये मेकॅनिझम ऑफ ॲक्शन असेल किंवा एखादं क्लासिफिकेशन असेल तर ते तुम्ही फ्लोचार्ट टाईपमध्ये काढून दाखवा आणि नंतर पुढे एलॉबरेट करा. ठीक आहे, त्याचा एक वेगळा इफेक्ट पडत असतो. ठीक आहे, ट्राय करा पूर्ण क्वेश्चन पेपर पूर्ण सॉल्व करण्यासाठी ट्राय करा. बऱ्याचदा असं काय होतं की विद्यार्थी काय करतात की एखाद्या क्वेश्चनला जास्त टाईम देतात, मग पुढचा पेपर राहतो किंवा काही 4-5 क्वेश्चन पूर्ण परफेक्ट लिहिता पण फुल मार्क्स कधीही मिळणार नाहीत. समजा 10 मार्क्सचा क्वेश्चन आहे, तुम्ही त्यामध्ये कुठे ना कुठे काहीतरी पॉईंट मिसिंग होतो, त्यामुळे एखाद दुसरा मार्क्स तिथे जाणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण पेपर सॉल्व करता, एखाद्या क्वेश्चनचं पूर्ण परफेक्ट आन्सर जरी येत नसेल तरी त्या रिलेटेड तुम्हाला जो पॉईंट माहीत आहे ते मुद्दे जरी इन्क्लूड केले तर त्या कीवर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला 4 मार्क्सचा क्वेश्चन असेल तरी ॲटलिस्ट 1.5-2 मार्क्स जरी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही मिळाले तर शेवटी ॲट the end ते 1.5-2 1.5-2 मार्क्स मिळून तुम्हाला ते मार्क्स हेल्प करतात. जे स्टुडंट अगदी काठावर पास होतात किंवा त्यांना पासिंगसाठी थोडेसे प्रॉब्लेम येतात अशा विद्यार्थ्यांनी पेपर अजिबात ब्लँक ठेवू नका. दुसरी गोष्ट, पेपर रिडेबल असावा आणि लिहित असताना रिलेटेड कीवर्ड लिहा, त्याला काही इश्यू नाही, पण उगीचच काहीही लिहू नका, कारण पेपर रीड केला जातो, पूर्ण वाचला जातो आणि अशा वेळी मग तुम्ही चुकीचं काही लिहिलं असेल तर ते बॅड इम्प्रेशन पडतं. मग एखाद्या क्वेश्चनचा आन्सर परफेक्ट लिहून पण तिथे मार्क्स जातात. हां, तुम्ही तुमच्या एंडने पूर्ण एफर्ट्स घेऊन व्यवस्थित पेपर लिहिताय तर ते जाणवतं स्टुडंटला किती माहीत आहे. आणखीन एक ते महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही पेपर लिहित असताना तुमचा युनिकनेस जपा. एक शिव खेरा यांचं वाक्य आहे, winners do not do different things, they do things differently. म्हणजे जे विजेते असतात ना ते काही वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते त्याच गोष्टी करतात, फक्त वेगळ्या पद्धतीनं करतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी डेफिनेशन लिहिताय तर फक्त डेफिनेशन लिहून थांबू नका, त्या रिलेटेड एखादं एक्झाम्पल लिहा. त्यामुळं काय होतं, त्या एक्झामिनरला लक्षात येतं की ह्या स्टुडंटला तो पॉईंट पूर्ण क्लिअर कळलेला आहे.
सॉरी, कॉलमुळे मध्येच डिस्टर्बन्स आला. तर लक्षात ठेवा, युनिकनेस जपा. जिथं जिथं तुम्हाला डेफिनेशन नंतर किंवा एखाद्या पॉईंटमध्ये एखादा एक्स्ट्रा पॉईंट लिहिता येईल तर ते लिहा. एक्स्ट्रा म्हणजे उगीचच एक्स्ट्रा लिहू नका, जे एखादा पॉईंट असेल जो लिहिल्यामुळं तुम्हाला हेल्प होईल असे पॉईंट लिहा. त्यानंतर आणखीन महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे जे 10 मार्क्स किंवा लाँग आन्सर क्वेश्चन असतात ना, त्यामध्ये जे परफेक्ट येत आहेत तेवढेच 1-2 क्वेश्चन लिहा. तिथे एक्स्ट्रा क्वेश्चन अटेम्प्ट करू नका, कारण वेळ जास्त येईल. हां, एक्स्ट्रा क्वेश्चन कुठे अटेम्प्ट करा, ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असेल किंवा 2, 3, 4 मार्क्सचा क्वेश्चन जिथं तुम्ही एक्स्ट्रा का सॉल्व करता तर एखादा चुकला तर तुम्हाला तो मार्क्स मिळावा म्हणून. बट बाकी लाँग आन्सर क्वेश्चनमध्ये एक्स्ट्रा सॉल्व करू नका. आणि अतिशय शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो जाता जाता सांगायचा आहे तो म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही अभ्यास केलेला असतो, रीडिंग केलेलं असतं, तर तो पूर्ण कॉन्फिडन्स ठेवा. कॉन्फिडन्स असेल तर आपोआप आन्सर रिकॉल होतात. आणि कुठलीही परीक्षा हे तुमचं नॉलेज चेक करत नाही, तर ते तुमचं डेडिकेशन चेक करते. परीक्षा जर तुमची नॉलेज चेक करत असती तर या ठिकाणी 12thमध्ये जे शिकलाय ते सगळं ॲज it is तुम्हाला आठवायला हवं होतं, तर तसं नाही आहे. एक्झाम ही तुमचं या ठिकाणी नॉलेज न चेक करता ती तुमचं डेडिकेशन चेक करते. एखादं काम तुम्ही किती डेडिकेशन मन लावून करता, डिवोशन न करता, हां, तर त्या ठिकाणी तुम्ही त्या परीक्षेचा अभ्यास करत असताना पूर्ण एफर्ट्स द्या. त्याशिवाय बऱ्याचदा असं होतं की परीक्षेच्या आधी कोणीतरी सांगतं हे महत्त्वाचं आहे, हे एकदा बघून घे, हे येऊ शकतं. तर लक्षात ठेवा, परीक्षेच्या आधी, आदल्या दिवशी आणि याआधी तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्या गोष्टी तुम्हाला आठवणार आहेत, रिकॉल होणार आहेत. त्यामुळं पुन्हा तुम्ही परीक्षेच्या अर्धा तास आधी किंवा एक तास आधी ब्रेनला कुठलाही वेगळा ताण देऊ नका. थोडंसं रिलॅक्स राहा, फुल कॉन्फिडन्स राहा. तुम्हाला थोडंफार टेन्शन येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही डीप ब्रिदिंग करा, थोडंफार मेडिटेशन करा आणि या ठिकाणी तुम्हाला पेपर हा सोपा जाणार आहे. कॉन्फिडन्स ठेवा, आन्सर्स हे आपोआप रिकॉल होतात, कारण तशी सिस्टीमच असते आपल्या ब्रेनची. शेवटचं जे पेपरच्या अगोदरचा एक तास आहे ना, तर तो तुम्ही ब्रेनला थोडंसं त्याच्या त्या प्रोसेसिंगला वेळ द्या. त्या ठिकाणी पुन्हा वेगळ्या गोष्टी तुम्ही आठवत बसू नका किंवा या ठिकाणी थोडंसं निगेटिव्ह नकारात्मक विचार मनात आणू नका. पूर्ण कॉन्फिडन्स ठेवा, पूर्ण कॉन्फिडन्सने पेपर सोडवा. तुम्हा सगळ्यांना पेपरसाठी तुमच्या शुभेच्छा. काही डाऊट्स असतील ते खाली कमेंट करा. यापूर्वी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत पेपर कसे लिहायचे किंवा त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत, ते व्हिडिओ पहा. तुम्हा सर्वांना तुमच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. All the best.